हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहे बटाटा वडा. चला मग बघूया साहित्य.
आपण इथे बटाटे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तिथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, देठ काढून घेतलेला आहे, लसूण आलं लसूण घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे चिरून, ओवा घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, धना पावडर घेतलेली आहे, मोहरी घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि चिली फ्लेक्स घेतलेली आहे. चला मग बघूया कृती. आता आपण हे स्वच्छ धुवून बटाटे घेतलेले आहे. आता आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात, आता आपण हे बटाटे कुकरमध्ये घालून घेतलेले आहे आणि तीन शिट्टी आपण आता हे मारून घेणार आहे आणि छान असे शिजू देऊ आपण आता बटाटे. आपण आता हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या आता आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. आणि इथे इथे आलं लसूण आहे तेही आपण घालून घेऊया. आणि आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे हे साहित्य. आता हे आपण सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपली पेस्ट रेडी झाली आहे.
इथे आपले बटाटे शिजलेले आहे. चला आपण आता याचे काप करून घेऊया. इथे आपण बटाट्याचे काप करून घेतलेले आहे.
आपण आता कढई ठेवलेली आहे आणि आपण आता यामध्ये तेल घालून घेणार आहे. इथे आपलं तेल तापलेलं आहे. इथे आपण आता मोहरी घालून घेणार आहे. आपली मोहरी छान तडतडलेली आहे, त्यामध्ये आपण आता जिरं घालून घ्यायचं आहे आणि आपण जी मिरचीची पेस्ट केली आहे लसूण अद्रक ती घालून घ्यायची आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता हळद घालून घेऊया, त्यानंतर धनापूड घालून घेऊया आणि आपण हे बटाटे शिजवले आहे हे आता आपण ह्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि आता हलवून घ्यायचं. यामध्ये आपण आता चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहे. छान हलवून घ्यायचं. आणि वरून अशी कोथिंबीर मस्त घालून घ्यायची. यामध्ये आता आपण मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार आणि छान हलवून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकतात आपली बटाटे वड्याची चटणी मस्त रेडी झाली आहे. चला आता आपण बटाटे वडे तयार करून घेऊया.
यामध्ये आता आपण बेसन पीठ घालून घेणार आहे. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता मिरचीची आल्याची पेस्ट घालून घेणार आहे.
त्यानंतर आपण आता ओवा घालून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि कोथिंबीर हे घालून घेणार आहे. चला मग आपण आता पीठ भिजवून घेऊया. आपण छान असं कालवून घेऊया आता हे मिश्रण. यामध्ये आता आपण पाणी ॲड करूया. गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे आणि छान हलवून घ्यायचं. आपण जर ह्या मिश्रणामध्ये हळद जर घातली तर आपल्या हॉटेलसारखे हे वडे होणार नाही, त्यामुळे मी हळद घातलेली नाही आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही घालू शकता. इथे आपण तेल घेतलेलं आहे कढईमध्ये आणि आता आपलं तेल तापलं आहे. चला आता आपण वडे तळून घेऊया. यामध्ये आपण हे असे छान बॉल्स करून घ्यायचे आहे गोल गोल. यामध्ये आता घालून घ्यायचं आणि छान असे तळून घ्यायचे. आता तुम्ही बघू शक तुम्ही बघू शकतात आपले वडे छान असे तळले गेलेले आहे. बटाटा वडा मस्त रेडी झालेला आहे. तुम्हीही नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओसाठी जॉईन रहा. Bye friends.